हा रस्ता सुरक्षेचा नियम नसून हा बेवडेबाजीचा नियम आहे. मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जे धिंडवडे काढलेले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल. इतका घटिया गृहमंत्री या महाराष्ट्राला कधीच लाभला नाही.
बावनकुळेंच्या मुलावरती अजून एफ I R नाही. नितीन गडकरी खंत व्यक्त केली. सत्ताधाऱ्यांकडून रस्ते सुरक्षेचे नियम पायदळी तुडवले जात आहेत.
हा रस्ता सुरक्षेचा नियम नसून हा बेवडेबाजीचा नियम आहे. या रस्त्यावर अशा प्रकारचा अपघात एखादा सामान्य माणसाने केला असता बरं का, तर काय झालं असतं याचा विचार तुम्ही करा. एवढ्याला पोलिसांनी त्याला, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या मित्राला बकोटी पकडून रस्त्यावर धरून त्याची धिंड काढली असती. पण सलमान खान सुटतो, एखादा बिल्डरचा मुलगा सुटतो, हा संकेत बावनकुळे सुटतो. मी तो कोणाचा मुलगा आहे हे मानत नाही, तो कोणाचा मुलगा असेल, कायदा सगळ्यांसाठी समान हवा आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जे धिंडवडे काढलेले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल. इतका घटिया गृहमंत्री या महाराष्ट्राला कधीच लाभला नाही. नागपुरात त्यांच्या नाकासमोर एक इतका मोठा अपघात झालाय, सतरा अठरा लोक इस्पितळात आहेत आणि तुम्ही ज्याच्या मालकीचं वाहन आहे हा त्याचं नाव एफ I R मध्ये घेत नाही. जी व्यक्ती प्रत्यक्ष ड्रायव्हिंग सीटवर होती आणि नंतर बदलण्यात आलं त्याला वाचवता. तुम्ही कसल्या कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी करताय?